पैलवान जयदीप पाटील विरुद्ध पैलवान अभिजित रेपाळे.
शबास, गोट्यातनं पट काढला इकडं. ओ दरम्यान कुस्ती कडेला.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल कचरे पुणे जिल्हा विजयी.
चॅलेंज.
नाथा पवार, नाथा पवार दुसरा पुकार. गोपीनाथ सुतार आणि नाथा पवार तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळं गोपीनाथ सुतार. तिसरा आणि अंतिम पुकार गोपीनाथ सुतार सोलापूर ही विजयी.
शबास,
चला 75 किलो निखिल कदम पुणे लाल पट्टी हातवरती करा निखिल आणि शिवम सपकाळ. 75 किलोचे सर्व पैलवान तयार राहा.
पंच पलीकडे जाऊ ना पंच.
हा 75 किलो चालू झालेला आहे. तेजस गोपने सातारा, तेजस आला का? तेजस लाल पट्टी बांधून तयार राहायचं. तेजस गोपने सातारा. गौरव करंडे सांगली निळी पट्टी बांधून तयार राहायचंय.
शबास. ओ अरे बाप रे बाप.
तेजस आला का? तेजस गोपने लाल पट्टी बांधून तयार राहायचंय.
ओ ओ एक अटी तटीची लढत चालू आहे.
प्रतीक आवारे पुणे लाल पट्टीमध्ये तयार राहा. किरण राणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. शुभम सावंत सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. 0-1.
निलेश सर स्कोर 2-0.
एक जण कोचिंग करा. 30 सेकंदाची विश्रांती. 0-1. लालचा 0 गुण, निळ्याचा 1 गुण.
हो. हो, बाप रे बाप, टाळ्या करा जरा.
एक जण, एक जण कोचिंग. गुण फलक 1-1. लालचा एक गुण, निळ्याचा एक गुण.
आखाडा क्रमांक 2 वरती. हा,
1-1. लालचा एक गुण, निळ्याचा एक गुण.
शाबास. हो, आणि वेळ संपली. हो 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 हो.
1-1.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये
1 मिनिट झाला, 2 मिनिटं राहिलेली आहेत.
जयदीप पाटील सोलापूर विजय, हिंद केसरीला क्वालिफाय. पहिल्यांदा अभिनंदन जयदीप पाटील. ए जय, हा चला या इकडं.